नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी दीपाली झांबरे आपलं स्वागत करते. मी आज नागदिवे केलेत. या महिन्यात मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबाची वारी असते, यात्रा सुरू असते. त्यामुळे दर ज्या एखाद्या रविवारी आपल्याला हे दिवे करायचे असतात. आमच्यात पहिल्यापासून हे दिवे करतात, त्यामुळे मी पण करते. हे अशा पद्धतीने 5 दिवे हे लावलेले आहेत, ते देवाचे आहेत. बाकीचे 5 5 5 असे तिघांचे, आयुष, पियुष आणि त्यांचे बाबा असे तिघांचे 15 केलेत. अशा पद्धतीने केले असतात हे दिवे. बाजरीचे, कणकीचे असे दिवे केलेले जातात, पिठाचे. मी माझी मुलं 3 ते 4 वर्ष होईपर्यंत पेढ्याचीच केली होती. हे पहिलं वर्ष आहे माझं, मी कणकीचे केलेत. यामध्ये कांद्याची पात भरले. हे मुलांचेच असतात. प्रत्येक ज्या घरात जेवढी मुलं आहेत तेवढ्यांचे 5-5 केले जातात. यामध्ये कांद्याची पातची भाजी बनवून ठेवली आहे. भाताचा नैवेद्य आहे. असं ओळ बाळा, ओळ बाळा, दादू देवाकडे देवाकडे बघून म्हणा की.
येळकोट येळकोट घे, येळकोट येळकोट घे, येळकोट येळकोट घे.
हां, पाय पडा देवाला. असं असा हात फिरवायचा दादा. थांब.
पाय पड.
पाय पड पियुष, पाय पड. बुद्धी दे म्हणा चांगली, आहे की नाही? गेल्या वर्षी आम्हाला सुतक असल्या कारणानं आम्ही काही केलं नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही टाकले नव्हते. यावर्षी सुतक नसल्यामुळे मी सगळं रीती वगैरे पाळून केलेलं आहे. म्हणजे मला पण जास्त माहिती नाही, मी सासूबाईंना विचारून फोन करून केलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा.